तर नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये देखील रात्री अवकाळी पाऊस बरसलाय. या अवकाळी पावसामुळे रस्त्यांवर पाणी साचलंय. पुढचे 5 दिवस नाशिक जिल्ह्यात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या अवकाळीमुळे शेतीचंही मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, त्र्यंबकेश्वरमध्ये रात्री अवकाळी पाऊस झालाय का, अधिक अपडेट?
अंकिता, गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहर आणि ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस हे चालू आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने शेती पिकांना खूप मोठ्या प्रमाणात फटका बसला अशा पद्धतीचा अंदाज आहे. 2 ते 2,500 हेक्टरहून अधिक शेती पिकांचं नुकसान या अवकाळी पावसामुळे झालेलं आहे. आणि काल सुद्धा नाशिक शहरामध्ये पाऊस झाल्यानंतर त्र्यंबकेश्वरमध्ये सुद्धा रात्रीच्या वेळेस खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेलं होतं. पावसाचं सगळं पाणी जो आहे तो रस्त्यावरती साचल्याने काही काळ गोंधळाची परिस्थिती सुद्धा निर्माण झालेली होती. आणि पुढचे 5 दिवस अजून जो आहे नाशिक आणि आसपास परिसरामध्ये पाऊस पडेल अशा पद्धतीचा अंदाज आहे ते हवामान खात्याने वर्तवलेला आहे.
निश्चित किरण, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.